दुसरीकडे लातूर जिल्ह्यामध्ये शेतकरी आत्महत्यांचं सत्र थांबत नाहीये. जिल्ह्यामध्ये 5 वर्षात 350 शेतकऱ्यांनी आपलं जीवन संपवलंय. अतिवृष्टीमुळे पिकांचं नुकसान होतंय, कर्जबाजारीपणामुळे आत्महत्या कराव्या लागतायत. अतिवृष्टीमुळे या पिकांचं नुकसान झालेलं आहे. कर्जाचा वाढलेला डोंगर, नापिकीसह विविध कारणामुळे गेल्या 5 वर्षात लातूर जिल्ह्यामध्ये तब्बल 350 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याची नोंद झाली आहे. दरवर्षी लातूर जिल्ह्यामध्ये जवळपास 70 ते 75 शेतकरी आपली जीवनयात्रा संपवत असल्याचं भीषण चित्र समोर आलंय. तर याच निमित्ताने शेतकरी आत्महत्येची कारणं कोणती आहेत जाणून घेऊयात. शासनाने शेतमालाला जाहीर केलेली आधारभूत किंमत मिळत नाहीये. शेती पिकावर केलेला खर्चही निघत नाही. अतिवृष्टीमुळे शेती पिकांचं होणारं अतोनात नुकसान यामुळे शेतकरी आत्महत्या करतायत. बँकेकडून घेतलेल्या कर्जाचा वाढत जाणारा डोंगर त्यांना पेलवत नाहीये. वाढत्या महागाईमध्ये मुलींचं शिक्षण, लग्न, रोग्यांचा न झेपणारा खर्च याही समस्या शेतकऱ्यांसमोर आहेत. दरम्यान लातूर शहरामध्ये नेमक्या किती आत्महत्या झाल्या आहेत पाहूयात. तर लातूरमधील औसामध्ये 88, निलंग्यामध्ये 44, अहमदपूरमध्ये 42, लातूरमध्ये 37, रेणापूरमध्ये 36 आत्महत्या आतापर्यंत झालेल्या आहेत. चाकूरमध्ये 29, जळकोट तालुक्यामध्ये 22, देवणीमध्ये 19, उदगीरमध्ये 17, शिरूर अनंतपाळमध्ये 12 आत्महत्या झाल्यात.